गेल्या सहा महिन्यापासून ओवर फ्लो म्हणजे म्हैसाळ योजनेतले आपल्याला बॅक टू बॅक बघायला गेले तर सहा ओवर आपल्याला दिसलेले आहेत एक ओवर जो असतो हा कमीत कमी, -कमी हजारो लिटरचा म्हणजे सहा कोटीचं नुकसान एका ओव्हरफ्लोमुळे होतं असं छत्तीस को कोटीचा ओवरफ्लो आपल्याला दिसून आलेले आहे त्याच्यावरती खूप कारवाई झाली त्याच्यावरती मागे कारवाई करायचं दाखवलं की आम्ही कारवाई करतोय आमदारांनी म्हणजे जयंत पाटील साहेबांनी असो बाबा शिंदेंनी असू दे किंवा विक्रमदादा सावंतांनी असू दे या सगळ्यांनी पत्र देऊन सुद्धा कालवा मीटिंगला कालवा झाला की दुष्काळ पडलेला आहे जिल्ह्यामध्ये आणि दुष्काळ पडत असताना सुद्धा असा हा साळे नावाचा जो अधिकारी आहे ह्याच्यात चुकांमुळे सगळीकडे आज म्हणजे ओव्हरफ्लो झालेला आहे करोडो लिटर पाणी वाया गेलेलं आहे आणि जे करोडो लिटर पाणी या रस्त्याच्या मार्गे गेलं म्हणजे रस्ते, रस्ते सुद्धा त्या गावातले धुवून निघालेले आहेत शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं एका ठिकाणी त्यांनी दाखवले पहिल्या पंचनाम्यात पंच अडीच लाख रुपये एका शेतकऱ्याचं नुकसान परत एक महिना दोन महिना गेला की पंचवीस आणि तीस हजार रुपये तुझं तुमचं नुकसान झालं हे दाखवायचं तलाट घेऊन जायचं महसूल भाग आणि पाटबंधारा खाता हे वेगवेगळे आहे त्यामुळं तिथल्या स्टेजला तिथं जाऊन फक्त पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांचं तोंडावरती पोचायचं काम केलेलं आहे कोणाला एक रुपये मोबदला मिळालेला नाही आहे हा जो शाळे अधिकारी आहे आता आमचे वरिष्ठ अधिकारी जाधवसाहेबांची ज्यावेळी चर्चा झाली या अधिकाऱ्यानं जाधवसाहेबांची अक्कल काढलेली आहे आपल्याला व्हिडिओमध्ये मागील दिसून आलेला आहे ह्याच्यावर कारवाई करा म्हणून कित्येक जणांनी निवेदनं दिली सगळी केली परंतु हा माजवलेला जो अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई का नाही केली का ही पालकमंत्री साहेब तेजे पाहुणे म्हणजे पालकमंत्री साहेब त्याचे पाहुणे आहेत म्हणून सर्व अधिकारी त्यांना घाबरून आहेत आणि मी करेल ती पूर्व दिशा अशी भूमिकेत असलेला मस्तवाल अधिकारी जो आहे अहंकारी म्हणजे जिथं तुम्ही बघून घ्या पालकमंत्री साहेबांची तर छाती तुम्हाला माहितच आहे महाराष्ट्रभर त्यांनी खूप उच्च केलेली आहे तिथं दीड हजार कर्मचारी जनरल मोटर यांना देश दडवलं लावलं भिकेला लावलं म्हणजे साहेब मला एक तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेला म्हणजे जतला तुम्ही होता दुष्काळ भागातला आज ती अडतीस टँकर दररोज पिण्याच्या पाण्याला अडतीसच्या चाळीस हजार रुपये खर्च होतो तिथं तर पाणी पोचलेलंच नाही पूर्व भागात एकही गावामध्ये पाणी नाही आहे पाण्यापासून वंचित आहे पूर्व भाग साहेब तुम्ही पहिला जतचं नेतृत्व केलं तिथं लोकांचा विचार न करता स्वतःचाच केला कामगार मंत्री झाल्यानंतर साहेब तुम्ही कामगारांना भिकेला लावलं कंपनीकडनं हे दिलं म्हणजे साहेब तुम्ही फक्त तुमचे व्यवसाय जपण्यासाठी मंत्री आहात का म्हणजे तुम्हाला तुमचे फक्त व्यवसाय जपायचे जनतेचं तुम्हाला काही देणं घेणं नाही आहे तुम्हाला फक्त आणि फक्त माणसं मरतील कशी ही वाट बघायची आहे का आता म्हणजे साहेब किती ही निष्क्रियता म्हणजे अशा पद्धतीने एखादा निष्क्रिय आणि कार्यक्षम नसलेला जर आपल्याला राज्यमंत्री मिळाला तर जनतेचं वाट्रोच होणार आहे तसंच आपल्याला मिरजपूर भागात आता दिसून आलेला आहे मिरजेची छाती मिरजेचा पालकमंत्री जिथं जिथं यांना पद मिळालेलं आहे त्याचं वाटतोळच केलेलं आहे त्या पदाचं असा निष्क्रिय जर एखादा व्यक्ती चांगल्या मोठ्या उद्द्यावर गेला तर कसं वाटतो होतं त्या विभागाचं आपल्याला दिसून आलेलं आहे त्याच पद्धतीनं जयंत पाटील साहेबांचं उदाहरण मी तुम्हाला देतो ज्यावेळी ते पालकमंत्री होते सकाळी पाच वाजून भिंगरी लावल्यासारखं एखाद्या युवकाला लाजवेल असं नेतृत्वपूर्ण मतदारसंघ जिल्हा पिंजून काढून सर्वसामान्यांचे छोटे छोटे प्रश्न घेऊन रात्री दोन वाजता जायचे तीन तासाच्या झोपेनं त्यांनी काम करायचे असे आमच्या नेत्यांच्या खाली आम्ही काम करतोय साहेब मनोज बाबा असतील जयंत पाटील साहेब असतील यांच्या अंडर आम्ही काम करत असताना आम्हाला कळतं की काम काय असतं परंतु त्याच दिशेनं पालकमंत्री जे आहेत स्वतःचे बगलबच्चे आणि स्वतःचे ही पाहुणे वाचवण्यासाठी हजारो कोटीचा भ्रष्टाचार हजारो कोटी म्हणजे असंख्य शेतकरी आहे ज्यांचं नुकसान केलं आणि त्यांना भीक मागायची परिस्थिती आणली मी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांना आता निवेदन दिलेलं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा बोललो आहे त्या अधिकाऱ्याचं सस्पेन्शन का नाही केलं तर आनी आनी मन ते म्हणले की तीन आणि चार आणि पाच टप्प्यातली काढून घेतली मग दोन टप्प्यातलं तुम्ही पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी त्यांना ठेवलंय का त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीनं व्हावी की जागेवर त्यांचं सस्पेन्शन व्हायला पाहिजे होतं परंतु तुम्ही केलं नाही का वरद असताय तुमची अकला काढतो तुमचा कनिष्ठ एखादा माणूस आणि तुम्ही त्याला पाठराखण करता आम्हाला उत्तर देता जनतेला शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांची पूर्णपणे आपल्याला बघितलं आहे सत्तेधारी फसवणूकच केलेली आहे कुठलेही मुद्दे असू देत मांडलेले नाही स्वतःचा फायदा स्वतःच्या कंपनी आधी उद्योग समूह जपायचा जनता मरे नाका अशा परिस्थितीचा एक अहंकारी पालकमंत्री राज्यमंत्री आणि त्याच्या बगलबच्ची असतील किंवा त्याचे हे जे अधिकारी वर्ग पाहुणे असतील याला जपायचं काम केलेलं आहे आणि आम्ही आता मला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं त्याला सस्पेन्शनला आम्ही पत्र देतो त्याला म्हण मंद, त्यांना म्हटलं आम्ही जर त्यांची कारवाई तुम्ही आजच्या आज केली नाही आठवड्याभरात ही झाली नाही तुमच्या ऑफिसच्या समोर अमरणोपोषण पूर्ण जिल्ह्यातले असो मिरजपुर भागातले जतचे असो सर्व शेतकरी वर्ग पूर्णपणे रस्त्यावरून अमर उपोषण मी त्यांच्यावर करणार आहे वेळ आली तर आम्ही शेतकऱ्यांसाठी जीव सोडायला सुद्धा तयार होणार आहे त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे देशाचं नुकसान एवढं तळताड आणि पाप कुठल्या कुठल्या विभागातल्या तुम्हाला जे अधिकार मिळाले घेणार आहेत साहेब त्यामुळं आम्ही आत्ता जाहीर आवाहन केलंय जर याच्यावर कारवाई झाली नाही त्याला सस्पेंड केलं नाही त्या शाळेला तर आम्ही अमरणून त्याच्यावर उपोषण आम्ही त्यांच्या विरोधात करणार आहे हे आम्ही त्यांना आवाहन दिलेलं आहे